मी किती सुंदर आहे, आवडतो ना तुम्हाला? मग मला मारून कशाला टाकता? मला जगू द्या, मला जगू द्या, उडू द्या.
आज.
तेच पाठवा. जे स्पर्धा चालू आहे ना, तेच पाठवा.
माणसाचे जीवन पुरवण्यासाठी या निसर्गावरून अवलंबून आहे. आणि झाडे या निसर्गाचा एक महत्वाचा झाड आहे. झाडे जगवा.
चोरगावचा वाघ आला इकडे उभा
मला पाहायला लोक दूर दूरून येतात आणि तुम्ही जवळचे मला मारतात. मी जगेल तर जंगल जगेल, तुम्ही जगाल. जगा आणि जगू द्या.
मस्त आहे ना बी जंगल, लगेचच प्राणी दिसत आहे. दोन चार प्राणी मारतो मी, कोण पाहिजे मारला तर. डुकर हरी मारतो तर मारतोच. वाघ भेटला ना त्याला सोडतच नाही मी. त्या वाघाचे चमडे आणि पायाचे नखे, आतडे बहुत महागात जाते. पुरे जंगलातले प्राणी मारू मारू मी किती पैसे कमवणार आणि श्रीमंत होणार.
अरे गधड्यांनो, मोठ्या मोठ्या अक्षरात लिहिलेलं आहे, प्राण्यांची शिकार करू नका, कुठं थांबा, प्रेम सुरू करा. मित्रांनो, अशा शिकारमुळे एट्याची चित्तासह अनेक प्राणी विलुप्त झाले आहेत. आता त्यांना कुवम चित्रातच पाहावे लागते. मग आपल्या चंद्रपुष्यान झालेले वाघ असेच नष्ट झालेले तुम्हाला आवडेल का? नाही ना? जिओ गाणं करा संकट, धरती माँ की यही पुकार, धरती माँ की यही.
काय क्रम म्हणजे कसा कसा क्रम?
जगा आणि जगू द्या, जगा आणि जगू द्या, जगा आणि जगू द्या. धन्यवाद.